amravati त पुन्हा एकदा घरगुती वादातून जीव घेण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील सुंदरलाल चौक परिसरात पत्नीने रागाच्या भरात पतीवर चाकूने हल्ला केला. सध्या जखमी पतीची प्रकृती सामान्य रुग्णालयात उपचाराखाली आहे.
amravati तील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील सुंदरलाल चौक परिसरात पतीला जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या अनेक दिवसांपासून पती पत्नीमध्ये सतत वाद सुरू होते. या सततच्या वादामुळे आरोपी महिला माहेरी जाऊन राहत होती. मात्र जखमी पती शेख जुनेद मोहम्मद शबीर राहणार अन्सारनगर हा अनेकदा तिच्या माहेरी जाऊन भांडण काढत होता. बुधवार 19 नोव्हेंबरच्या सायंकाळी देखील दोघांमध्ये मोठा वाद झाला. या सततच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर रागाच्या भरात पत्नीने चाकू उचलून पतीच्या गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जुनेदच्या गळ्यावर खोल जखम झाली असून त्याला तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने त्याचे प्राण वाचले. दरम्यान या घटनेत आरोपी पत्नी विरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी BNS 109 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास फ्रेझरपुरा पोलीस करीत आहेत.
दिनांक 19 म्हणजे काल रात्री 9:30 वाजता दरम्यान माहिती मिळाली की पती पत्नीत वाद झालेला आहे. अशा वादावरून आम्ही तात्काळ पोलीस, आमची बीट मार्शल स्वतः आम्ही पण ACP साहेब, DCP साहेब स्वतः तिथे तात्काळ पोहोचले. घटनास्थळ जवळ असल्या, पोलीस स्टेशनच्या जवळ असल्याकारणाने लवकर पोहोचलो. तिथं पती पत्नीत वाद झाला आणि त्यामध्ये पत्नीने पतीला चाकूने मारलेलं आहे, गळ्याला लागलेलं आहे. पतीला दवाखान्यात भरती केलेलं आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि ज्यांनी मारलं, ज्या महिलेने मारलेलं आहे तिला ताब्यात घेऊन कारवाई करत आहे.